नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मी तेरा आणि चौदा तारखेला कोर्स घेणार आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे, स्टेशनजवळ आहे. ज्याला कोणाला कोर्सची चौकशी करायची असेल त्यांच्यासाठी mobile number nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. अमेरिकेमध्ये इन्फ्लेशन खूप वाढलं, पॉईंट चार टक्क्यांनी हे इन्फ्लेशन वाढलं, त्यामुळे त्यांचं इन्फ्लेशनचं प्रिंट तीन पॉईंट पाच टक्के एवढं आलं, तर कोअर इन्फ्लेशन चार पॉईंट आठ टक्के होतं. या सगळ्यामुळे अमेरिकन मार्केट बुधवारी पडलंच. गुरुवारी काही प्रमाणात मार्केट सावरलं. गुरुवारी जे मार्केट सावरलं त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी शेअरचा अधिक समावेश होता. ॲपलचा शेअर साडेचार टक्क्यांनी वाढला. ॲपलनी सांगितलं मॅक प्रॉडक्ट्स जे आहेत त्यांचं ओव्हरहॉलिंग करणार आहेत, त्यासाठी नवीन ए I focus chip वापरणार आहेत आणि त्या पाठोपाठ एनव्हिडिया, ॲमेझॉन असे शेअर वाढले. नॅसडॅक आणि डाव याच्यामध्ये जो फरक पडतोय तो फरकच बरंच काही सांगून जातोय. ते लोक बँकांच्या रिझल्टची वाट पाहत आहेत. J J P Morgan, Wells Fargo, Citigroup, BlackRock, State Street यांची सगळ्यांची ते वाट पाहतायत काय होत आहे यांच्या रिझल्टच्या संबंधात. एक फजी पांडा म्हणून शॉर्ट सेलर आहे, त्यांनी इन्शुरन्स फ्रॉडच्या संबंधात वारंवार टीका केली आहे. त्यामुळे ग्लोब लाईफ हा शेअर पडला आणि नंतर हा शेअर सावरला. आज बॉन्ड यील्ड चार सत्तावन्न, डॉलर इंडेक्स एकशे पाच एकोणतीस, क्रूड नव्वद पॉईंट सतरा, तर सोनं चोवीसशे चार डॉलर्स, दोन हजार चारशे चारला सोनं पोहोचलंय. त्याचबरोबर मॉरिशस बरोबर भारताचा एक करार होता, डबल टॅक्स अव्हॉइडन्स ॲग्रीमेंट.
म्हणजे एकाच गोष्टीला दोन्ही ठिकाणी टॅक्स लावला जाणार नाही. त्याच्यामध्ये आता अमेंडमेंट म्हणजे सुधारणा केली गेली आहे. तर लोकांचा बिझनेस करण्याचा हेतू काय हा तपासला जाईल. प्रिन्सिपल बिझनेस टेस्ट म्हणतात याला. तो मुख्य हेतू ट्रीटीचा फायदा घेणं का कायमसाठी बिझनेस प्रस्थापित करणं, काय हेतू आहे या हेतूकडे लक्ष दिलं जाईल. आणि फक्त ट्रीटीचा फायदा उठवणं हा जर हेतू असेल तर ट्रीटीमुळे होणारा फायदा त्यांना दिला जाणार नाही असं जाहीर करण्यात आलं आहे. आज सन फार्माची दादरा फॅसिलिटी जी आहे त्याला यू एस एफ डी एने ऑफिशियल ॲक्शन इनिशिएटेड असा रिमार्क मारलाय. आज टी सी एसचा मार्केट संपल्यानंतर रिझल्ट लागेल आणि डिव्हिडंडही ते जाहीर करते. डॉक्टर रेड्डीजनी औषधांशिवाय मायग्रेनवरती त्यांचं एक जे उपकरण आहे ते आधी भारतात लॉन्च केलं होतं, आता युरोपमध्ये लॉन्च केलं आहे आणि हेच उपकरण यू केमध्ये आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये ते लॉन्च करणार आहे. मेट्रोपोलिस हेल्थकेअर यांनी अपडेट्स दिले. आता ही कंपनी डेट फ्री झाली आहे. त्यांचे रेव्हेन्यू दहा टक्क्यांनी वाढले, त्यांचा कोअर बिझनेस पंधरा टक्क्यांनी वाढला आहे, किंमत आणि व्हॉल्यूम ग्रोथ वाढले, मार्जिन वाढले, कॉम्पिटिशन काही प्रमाणात कमी झाली आहे. फिनिक्स मिल्स यांचं टोटल कन्झम्पशन सत्तावीस टक्क्यांनी वाढून दोन हजार आठशे अठरा कोटी झालं आहे. ग्रॉस रिटेल कलेक्शन सदतीस टक्क्यांनी वाढून सातशे एक्क्याण्णव कोटी झालं आहे. युनो मिंडा त्यांच्या पाचशे बेचाळीस कोटी गुंतवणुकीच्या पाच वर्ष टप्प्याटप्प्याने ही गुंतवणूक पूर्ण करणार आहे. एक पॉईंट दोन लाख ग्रीनफील्ड पॅसेंजर व्हेकल क्षमतेच्या प्लांटसाठी खारखोडा इथे त्यांनी मोठी जमीन घेतली आहे. पहिला टप्पा दोन हजार सव्वीसच्या दुसऱ्या तिमाहीमध्ये सुरू होईल असं त्यांनी सांगितलं आहे. कॅम्स कॅम्सला आर बी आयकडून ऑनलाईन पेमेंट ॲग्रिगेटरचं लायसन्स मिळालं आहे. महाराष्ट्र सीमलेस यांना ओ एन जी सीकडून कास्टिंग सीमलेस पाईपसाठी सहाशे चौऱ्याहत्तर कोटीची ऑर्डर मिळाली आहे आणि ही ऑर्डर चव्वेचाळीस आठवड्यात पूर्ण करायची आहे. वोडाफोनचा एफ पी ओ म्हणजे फॉलो ऑन पब्लिक ऑफर अठरा ते बावीस एप्रिल दरम्यान येणार आहे. सिक्वेंट सायंटिफिक त्यांची सबसिडियरी ॲलिव्हिरा ॲनिमल हेल्थ लिमिटेडला त्यांनी गॅरंटी दिली आहे आणि या सबसिडियरीचे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शेअर्स कॅटॅलिस्ट ट्रस्टीशिप लिमिटेड यांच्याकडे तारण ठेवले आहेत. ही कंपनी सबसिडियरीला दीडशे कोटी आणि आयर्लंडच्या युनिटला बार्कलेज बँक पंचवीस मिलियन डॉलर्सचं कर्ज देईल. विप्रोमध्ये मलय जोशी यांना सी ई ओ म्हणून नेमलं आहे. एच एफ सी एल ते तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटींच्या त्यांच्या सबसिडियरीला जे लोन सँक्शन झालं होतं त्याची त्यांनी एस बी आयला गॅरंटी दिली आहे. झॅगल प्रीपेड यांनी योकोहामा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड बरोबर करार केला आहे दोन वर्षांचा. नेस्ले इंडिया पंचवीस एप्रिलला निकाल जाहीर करेल आणि लाभांश देईल. आयझॅक हेवी इंजिनिअरिंग यांची subsidiary Caveat biofuel products limited Philippines यांनी फिलिपिन्समधल्या प्लांटमध्ये, इथेनॉल प्लांटमध्ये कामकाज सुरू केलं. ऑइल इंडिया त्यांच्या आसाममधील तिनसुकिया जिल्ह्यामध्ये तेलाच्या विहिरीमध्ये लीकेज आढळलं असं त्यांनी सांगितलंय.
रमा स्टील ट्यूब हे बावीस एप्रिलला फंड रेझिंगवर विचार करणार आहेत. फॉरेन इन्व्हेस्टर्सची दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर कोटींची खरेदी तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची एकशे त्रेसष्ट कोटींची खरेदी आहे. आज कोणत्या शेअरमध्ये तेजी किंवा तेजीच्या बाजूच्या बातम्या तर कोणत्या शेअरमध्ये तेजी मंदी राहील हे बघूया. तेजीच्या साईड आधी पाहूया. Maharashtra seamless, Zaggle prepaid, Bharti Airtel, कारण भारती हेक्झाकॉमचा आज लिस्टिंग आहे. कॅम्स, आयझॅक I S G E C हे इथेनॉल प्लांट सुरू करतायत. डॉक्टर रेड्डीज, ॲस्टर डी एम आज डिव्हिडंडवर बैठक आहे. A B Organics, Patel engineering, I T D cementation, Entero, Carborundum, Metropolis, Vedanta, protein E G O V, Ashiana housing, Phoenix mill, P V R INOX. त्यांनी कोचीनमध्ये नऊ स्क्रीन तर बँगलोरमध्ये चौदा स्क्रीन सुरू केल्या. I O C, Bajaj auto, on mobile, Bajaj auto मात्र अर्धा वेळ तेजीत अर्धा वेळ मंदीत असं राहू शकतो. On mobile, T V S motor, Indus tower आणि credit access Grameen. Auto share खूप वाढलेत. जर तुम्हाला मार्केट सुरुवातीला पाचशे पॉईंटची मंदी येईल त्यावेळेला ऑटो शेअर पडतील आणि नंतर जेव्हा मंदीतून सावरतील त्यावेळेला पुन्हा तुम्हाला ऑटो शेअरमध्ये बाईंग करता येईल. मंदीमध्ये Laurus lab, Birla soft, Bandhan bank, Vodafone, Senco, Kalyan jeweller, Sun Pharma आणि भेळ.
तुम्ही म्हणाल या असं का सांगतायत, तर काही काही शेअर कंटिन्युअस अख्खा दिवस पडत राहतात असं होत नाही. त्या पर्टिक्युलर शेअरच्या बाबतीत किंवा स्टॉकच्या बाबतीत काही अशी खराब बातमी नसेल तर मार्केट पडत असताना पडतात, पण मार्केट सावरल्याबरोबर ते शेअर सावरतात. त्यामुळे आपणही त्या शेअरमध्ये तशाच पद्धतीने ट्रेडिंग करावं लागतं, बाकीच्या शेअरसारखं नाही. मार् कारण ऑटोच्या ज्या बहुतेक कंपन्या आहेत त्या निफ्टीमध्ये आहेत, त्यामुळे निफ्टी पडल्यानंतर त्या शेअरवर परिणाम होतो, पण निफ्टी सावरला की परत ते शेअर सावरतात. त्यामुळे त्या प्रकारे त्याच्यामध्ये ट्रेडिंग केलं पाहिजे. पण मार्केट खूप व्होलटाईल राहील, त्यामुळे तसं लक्ष देऊन तुम्ही मार्केटमध्ये ट्रेडिंग करा. नमस्ते.